माझ्या मामाचं घर आहे माडीचं, माडीचं. मामीला लय वेड साडीचं, साडीचं. मामाच्या शेतात धान्य खूप, धान्य खूप. माझ्या मामीला लागते सारखी भूक. माझ्या मामाचं घर आहे माडीचं, माडीचं. मामीला लय वेड साडीचं, साडीचं. मामाय करतोय शेतात काम, शेतात काम. मामी पुसते पदरान घाम. माझ्या मामाचं घर आहे माडीचं, माडीचं. मामीला लय वेड साडीचं, साडीचं. मामा मामीचा संसार छान. मामाची पोरगी गोरी पान. माझ्या मामाचं घर आहे माडीचं, माडीचं. माझ्या मम्मीला लय वेड साडीचं, साडीचं. बाचा बाचीची तमा कुणाला? प्रत्येकाला हवा एक तरी मामा. प्रत्येकाला हवा एक तरी मामा. बाय.